व्ह्यूजच्या मागे धावण्यापेक्षा आपण कॉन्टेंटच्या मागे धावलेलं कधीही चांगलं, कारण चांगला कॉन्टेंट जर आपण दिला आणि 10च लोकांनी तो बघू देत आणि त्यातल्या 5 जणांनाच त्या कॉलेजला चालल्यासारखं
हा, कॉलेजला नाही, शाळेला चाललोय, शाळा.
शाळेला. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आमचा पापडाचा तिसरा दिवस आहे. सलग 3 दिवस झाला आम्ही पापड बनवतोय. म्हणजे अगदी या साईजपासून बनवलेत सुरुवातीला तर, आणि काही पापड तर आमचे सुकले पण, हे बघा. आणि आता हे तिसऱ्या दिवशीचे पापड आहेत, तर उशिरा करायला घेतलेले त्यामुळे, आणि एवढ्या आणखी लाट्या बाकी आहेत आणि मिरगाटे पण एक दिवशी केलेत. सो <laughs> असं चाललंय टप्प्याटप्प्याखाली, जसा वेळ मिळतोय तसं, जसा वेळ मिळतोय तसं. तर आजचा आमचा हा शेवटचा दिवस आहे पापडाचा. त्यानंतर नवीन उन्हाळी काम करायला घेणार आहोत. ते कुठलं काय त्याचं आणखी आमचं प्लॅनिंग काय झालेलं नाहीये. आणि हो, या अगोदर जे पापडाचे व्हिडिओ आम्ही अपलोड केले तर त्यासाठी बऱ्याच अशा कमेंट्स आलेल्या की आई खूप छान पद्धतीने सांगतात आणि किती समजूतदारपणे ते छान समजावून सांगितलंय कशी रेसिपी आहे काय नाही.
आई खूप छान आहे.
हो, परत काय रेसिपी आईने सांगितली, काही छोट्या छोट्या ट्रिक्स सांगितल्यात.
<laughs>
तर त्या बऱ्याच जणी म्हटलं की आम्ही या पद्धतीने नक्की करून बघू, आणि आईने खूप छान आमच्या आईने जसं समजावून सांगितलं असतं तसं समजावून सांगितलंय. आणि तू खूप लकी आहेस की आई तुझ्या सोबत आहे, ही सगळी कामं करतात. तर खरंच मला पण ते खूप भारी वाटतंय, कारण खूप कमी जणांच्या नशिबात कुठल्या ना कुठल्या कारणास्तव पण ते असणं आणि ते एक प्रकारचं ते सुखच आहे की नाही, की सहवास लाभणं.
सगळ्यात मोठं सुख आहे आईचा सहवास लाभणं, म्हणजे सगळ्यात मोठं सुख आहे.
हा तेच ना. हा.
आणि आफ्टर मॅरेज तुला विशेष म्हणजे आई आपल्या मदतीसाठी इथं आली, इथं राहते आणि त्याच्यात असलं काम दररोज वेगवेगळे.
<laughs> आणि अजून एक गोष्ट म्हणजे ना, माझं हे जे नाकातलं आहे ना, याच्यासाठी खूप साऱ्या कमेंट्स अशा पण आल्या की ताई तुला नाही सूट होत आहे. तर आमचं असं चाललंय की ह्यांना जर असा वेळ मिळाला की मग आम्ही एक दिवशी जाऊन येऊ आणि वेगळ्या पद्धतीचं थोडंसं घेऊन येऊ नाकातलं.
<laughs>
कारण त्यांनी आम्हाला तसं सांगितलं होतं की 7 दिवस तुम्ही यूज करून बघा कसं काय तुम्हाला म्हणजे सुटेबल होतंय का नाही.
हा.
पण आता वापरलं म्हणून मी हे पण ठेवणार आहे ऑकेजनली कधीतरी, कारण एवढं काही कॉस्टली नाहीये ते, आणि त्यामुळे हे तर ठेवणार आहे.
जरा असं तोंड भरून दिसावं ग, मोठं आणावं जरा
आईचं म्हणणं मोठं आहे. आणि
हा.
थोडं
बऱ्याच जणी तर असं म्हणलं की एक छोटंसं का होईना पण डायमंड मध्येच घे, ते जास्त छान दिसेल तुला म्हणून.
वेगळं. हा, डायमंडचं चमकते ना, जसं
हम्म.
हा.
चेहरा फिरेल तसा ती चमकत आहे.
हम्म.
हा.
तुम्ही मोठे माणसं आहे हो, घेऊ शकता, आम्ही साधे माणसं आहे.
होय, होय, होय.
मी मी घालते असं काही नाही,
आमच्या बायकोला काय एवढं तिचं कुठलीच ही नाही.
हा.
असं काहीच नाही.
ती तुमचं भाग्य आहे.
आहे मग
हम्म.
मग अशी तू छोट्या साईजचं केलं होतंस तसं मला करून देतेस?
हो देते ना बाबू.
या पोराला नाद लागलाय पापडाचा.
हं.
आईच्या नाकातलं जे आहे ना तर ते अगदी म्हणजे मी लहान असतानापासून बघते ते तसंच आहे आणि ते तिला इतकं सूट करते, कारण
हो, गुंड कवापासून आहे तीच. होय, तुला सुद्धा लई छान दिसल असला गुंड.
माझ्यापेक्षा तिचं नाक असं खूप रेखीव आहे,
गुंड किंवा ही आण.
हम्म.
असं चाफेकळी.
आणि घरात सगळ्यात रेखीव माझा आहे.
<laughs> श्रीच आहे, श्रीच
कुणाचा आहे?
श्री आहे माझा, श्री
आहे,
श्रीच आहे.
बाबू आहे
श्रीच
बघू
सगळ्यात
आहे,
काय?
सुंदर.
श्रीच
ना काय का श्रीला?
नाही,
चाफेकळी आहे श्रीच. तुमच्या नाकाला डिझाईनच नाहीये.
अरे बाबा किती चिडवणार आहे.
<laughs> आणि का आज ना अवतारात आहे मी, थोडं इग्नोर करा, कारण काय तयारी केलीच ना, म्हणलं आता मेकअप पण हे कुठं करत बसा, पटकन आवरायचं पडलंय, कारण हे खूप रापाळी पडलंय तसं ही 3 दिवस झाले आणि दुपारून घेतोय आम्ही करायला, त्यामुळे ब्लॉग सुद्धा 2-3 दिवस रात्री 10 वाजता वगैरे आले.
सगळं काम, जेवण खान.
सो त्यासाठी समजून घ्या, घरात मोठी दुसरी काही कामं काढली की मग बाकी कामाकडे दुर्लक्ष थोडंसं होतंय आणि ते साहजिक आहे. आता पुढे हळूहळू वेळेत येतील ब्लॉग आपल्या दुपारच्या टायमिंगमध्ये. बऱ्याच साऱ्या जणी म्हटलं की एक टायमिंग ठेव आणि त्यानुसारच
हो, आणि थोडं नंतर समजेल तुम्हाला काय एवढं लेट झाले काय नाही.
हा त्या सगळ्या गोष्टी पण आपण लवकरच तुमच्यासोबत शेअर करू की काय नेमके इश्यू आहेत आणि कशामुळे एवढं सगळं असं डिले व्हायलंय, किंवा कॉन्टेंटमध्ये सुद्धा आपण बाहेर जास्त फिरण्याचे वगैरे कॉन्टेंट त्यामुळे घेऊन येत नाही आहोत, घरातलेच आहेत.
ती बुडी आली पिठात, पिठात बुडी.
तर उन्हाळी काम आहेत तर म्हटलं चला या व्ह्यूज किती येत आहेत यापेक्षा मी असं समजते की ही जी आईची रेसिपी जे काही लोप पावत चाललंय
एका जाग्यात बसून आपलं.
हं.
तर ते पुन्हा नेक्स्ट जनरेशनला माहिती होणं
सांडायला
हा
महत्वाचं. व्ह्यूज खालीवर होत राहतात आणि त्यापुढे आणखी जास्त आपण म्हणजे कॉन्टेंट जर इंटरेस्टिंग देत गेलो तर वाढत जातील, त्याचा काहीच इश्यू नाही. पण मला नेहमी असं वाटतं की व्ह्यूजच्या मागे धावण्यापेक्षा आपण कॉन्टेंटच्या मागे धावलेलं कधीही चांगलं आहे, कारण चांगला कॉन्टेंट जर आपण दिला आणि 10 लोकांनी तो बघू देत आणि त्यातल्या 5 जणांनाच त्याची मदत होऊ देत तरी तो सार्थकी लागतो. कारण की प्रत्येक वेळी व्ह्यूजच खूप जास्त याव्या हा टास्क करून क्रिंज देण्यापेक्षा कधीही क्वालिटी महत्वाची असावी.
हा, आणि काय व्हायला लागले माहिती आहे का मुळात ह्या गोष्टी आहे ना, आपण जसं बघ जुन्या गोष्टी हो हो हो,
हा, हे लोप पावत चाललंय ना की आता कोणी पापड कसं करतंय आई, सगळं
घरी करीना करीना कोणी.
सगळं
मशीनवर बनवायला.
हो
मशीनवर आहे, तर पुढच्या जनरेशनला माहित व्हायला पाहिजे की बाबा
म्हणजे याचा अर्थ असा नाही की सगळ्यांनी घरीच बनवावे, वर्किंग भरपूर जणी असतात, मी समजू शकते काय धावपळ, आई नसते तर मी पण नसते केले, खरं
तसं. हो.
होय
हा
सांगते तुम्हाला, पण एकमेकाच्या नादानी करतो.
होय
पण मला ही रेसिपी पण तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती.
होय. आणि तुम्ही मशनीवरचे पापड खाऊन बघा
आणि का
हा.
आणि ही बघा.
हा फरक आहे.
<laughs> म्हणजे चुलीवरचं मटण आणि गॅसवरचं मास.
मग
<laughs>
तसा फरक असतो ह्याच्यात.
बरं.
हा
कष्ट पडतंय पण टेस्ट बी तशीच आहे.
हा, आणि हे मुळात शेअर करायचं आपल्याशी बरं का,
हा.
हा, आणि आपल्या ज्या पारंपरिक रेसिपी आहेत त्या सगळ्यांपर्यंत पोहोचाव्यात हा पण उद्देश आहे त्या थ्रू, की उन्हाळी
जुनं ते सोनं.
हा.
कामं किंवा पूर्वीच्या बायका एवढे सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल नसताना सुद्धा ही कामं कशा करायच्या. तर हा,
करीतच होत्या की शेतातली कामं करून ही उन्हाळ कामं करायच्यात.
आणि कुठे मिक्सर किंवा ह्या अशा गोष्टी पण नाही, उकळात मुसळात ते करायचं.
हो. हो, कुटून भरडून चिंगीवून पापुड्यात
हो, आमच्या इकडे ना ह्याचा गव्हाच्या कुरड्या बनवतात,
गव्हाच्या
होय.
कुरवड्या म्हणतात आमच्याकडे, इकडे कुरडई असं म्हणतात बाकी सगळीकडे. खरं तर कुरडई असाच शब्द आहे तो, पण इकडं बऱ्यापैकी ना तांदळाच्या बनवल्या जातात, ज्याला कष्ट तितकं नाहीये जेवढं गव्हाच्या कुरवडीला.
तांदळाच्या वेळा कष्ट नाही काय.
आणि ती कशी बनवायची याचा 2 वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, खूप जास्त व्हायरल गेला होता तो पण. आणि आईच्या हातचीच ती रेसिपी आहे. चीक कसा घ्यायचा इथपासनं सगळं
हम्म, हम्म,
होय.
आपण हे केलंय, गहू कसे भिजत घालायचे आणि कशा कुरड्या बनवायच्या.
हो.
तर ज्यांना कोणाला ती म्हणजे जाणून घ्यायची असेल की गव्हाच्या कुरवड्या कशा बनवतात, तर त्यांनी ना varsha choudhari कुरडई एवढं जरी टाकलं तरी तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल आणि त्यात डिटेल माहिती आईने सांगितली आहे.
सगळी माहिती आहे. हो.
हम्म,
चला आता मी पटापट आवरून घेते आणि जरा वेळाने भेटते आता, जरा आवरून सावरून.
हं. हं.
हम्म.
जे पायनॅपल आहे ना, तर त्याचे जे खालची पानं आहेत जी पिवळी झालेली आहेत आणि बऱ्यापैकी म्हणजे आता ही होऊन गेले ना, पकून गेले ते.
हम्म. हो. हा, म्हणजे तर बघा, ही खालची पानं कट केल्यानंतर आहे ना, तर या फळाचं आहे ना ते पोषण चांगलं होतं, झाड पण हेल्दी राहतं.
पोषण असं तुम्हीच कमेंट मध्ये सांगितलं होतं आम्हाला.
हा, तर त्यामुळे ते खाली जे काही खराब झालेली पानं वगैरे आहेत ना ते कट करतोय. तर खूप छान आले, खूप बघा मोठं झाले, चांगलं आहे ना.
होय,
आणि इथं पण हे बघा, हे संत्र्याचं आहे, हे पण छान, पण याला थोडीशी अडचण व्हायला लागली, थोडंसं आपल्याला इथं जागा करायला.
जागा कंजेस्टेड आहे. खरं तर याचं कुतूहल आम्हाला एवढं असण्याचं कारण म्हणजे एकतर आम्ही ते पहिल्यांदाच लावलं पायनॅपल आणि त्याला पहिल्यांदाच फळ आले, तर आमच्यासाठी ही खरंच खूप मोठी गुड न्यूज आहे. काही लोकांसाठी वेगळी गुड न्यूज अपेक्षित असू शकते, कारण ते असं समजतात की म्हणजे बघा, living things non living things आपल्याला शिकवलेलं आहे, सजीव निर्जीव, आणि झाडं ही सजीवच आहेत आणि त्यांना फळ येणं म्हणजे एक प्रकारची गुड न्यूज आमच्यासाठी तरी ती आहेच, आम्ही तसंच कन्सिडर करतो. काही लोकांना म्हणजे खूप वेगळ्या वेने त्या गोष्टी घेतात आणि ते खरंच खूप मनाला लागण्याजोगं आहे. पण मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की बाबा थोडंसं तुम्ही पण या बाबतीमध्ये विचार करा की म्हणजे कधीच तुम्ही ते झाड लावलं नाही, त्या झाडाला फळ आलं तर तुम्हाला आनंद होतो की नाही, किंवा तुम्ही ती गुड न्यूज आहे असं म्हणत नाही का. हे जे दिसतंय ना तुम्हाला, तर याच्यामध्ये आईने बाजारातून आपण आणत नाही का कांदे, तर ते कांदे ते लावलेत.
कांद्याची पात.
म्हणजे काही कांदे बऱ्या अवस्थेत होते पण उगवायला लागले होते, तर ते लावलेत. आणि इथं बटाटा वगैरे लावलाय.
बऱ्याचदा आई ना घरच्या घरी या सगळ्या गोष्टी करते आणि त्याच्यामध्येच अद्रक सुद्धा एकदा तर लावली होती तिने. ह्याला जरा शिफ्ट करतोय आम्ही आता.
हा, तिथं कसं आहे, अडचण व्हायला लागली थोडीशी, त्याच्यामुळं. आता कसं दिसतंय?
हा बस बस.
सूर्यप्रकाश पण चांगला मिळतो त्याला. आणखी आता हे फुटताय त्यात, आणखी वाळून गेले ते, ताजी लावलेली इथं, परंतु हे फुटतंय.
पुदिना लावलाय पण आणखी मातीत लावण्यापेक्षा ना पाण्यात लावायचं.
हा. हो,
पाण्यात ते ऑटोमॅटिक ग्रीन तर ग्रीन राहतं आणि मुळ्या पण सुटतात.
ग्रीन मुळ्या सुटल्यानंतरच टोबाय पाहिजे, हे चुकीची पद्धत झाली.
हां. तर एका टोपलीमध्ये आपण पूजेसाठी जी फुलं आणलेली होती ना शेवंतीची आणि झेंडूची, ती लावली आहेत. आणि इकडच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल तर ते म्हणजे आंबाडी आहे. आईने गावाकडनं आणली होती बिया, तर त्या तिने लावल्यात आणि खूप छान उगवले ते. इथे रँडम असं शोचं झाड लावलेलं आहे, त्याला पण खूप सुंदर अशी पालवी फुटली आणि त्याच्यामध्ये लिंबोडीच्या बिया लावलेल्या आहेत, ती पण उगवती आहे. तर बघू, त्यासाठी आपल्याला दुसरी जागा लवकरच करावी लागेल.
A few moments later.
हे बघू शकता. आणि
कटिंग केले आता. ऑपरेशन झाल्यानंतर चक्क 2 महिन्यानंतर haircut केला आणि पाहू शकते अशा पद्धतीने हा व्रण दिसतो. आई TV बघत बसले इथे मस्त. आणि आता श्रीला पण आणायचा टाइम झालाय आणि थोडंसं मी जसं मगाशी म्हटलं की चालायला मी जाणार आहे, तर त्यामुळे मग जायचं म्हणजे त्याला घ्यायला जायचं आहे, प्लस थोडा वेळ असणार आहे, तर तिथे मी वॉक करेन आणि मग येते त्याला घेऊन येऊ, जेणेकरून माझा पण पर्पज साध्य होईल.
हा,
दोन्ही कामं एका कामात दोन कामं.
म्हणजे कल करे सो आज कर, आज करे सो अब कर, लगेच इम्प्लिमेंट झालेला आहे, त्यामुळे आनंद आहे.
आज कर सो अब कर.
चला.
चला थोडं वॉक करतो आम्ही. गाडी आज वॉक करायचंय, गाडी नाही, चालत चालत.
गाडी
दे इकडे माझ्याकडे दे.
नको, असू दे.
कॉलेजला चालल्यासारखं.
हा, कॉलेजला नाही, शाळेला चाललोय, शाळा.
शाळेला द्या की मी घेते.
<laughs> अशी बॅग शाळेला कधी मिळालीच नाही, कारण कसं शाळेला, हा हा
होय, पोत्याच्या बॅग होत्या आपल्या वेळी. ये ना श्री इकडे चला.
ऐक ना, ए चल बाळा,
तो डांबर घेतोय मे बी, रस्त्याचं काम चालू आहे.
बॅड बॉय चल, ते पायाला चिटकलं ते निघत नाही बाळा ते.
नाही बाळा नको, चिकट असतं ते. चला पकड.
शाळेला आम्हाला बॅग कधी मिळाली नाही. ते महाबीजची जे बियाणाची पिशवी असायची, एक अनुभव सांगितला की महाबीजच्या वगैरे बॅग असायच्या ना बियाणाच्या, ते असायची त्या खताच्या पोत्याची बनवलेली वगैरे, पण ते वो दिन और थे आणि त्यात खूप आनंद होता. लय भारी यायला लागले.
श्रीचा क्लास सुटल्यानंतर आम्ही चालत येत होतो आणि सहज हे मी फिल्मिंग केलेलं, किती सुंदर आले पाहू शकताय. आणि त्यानंतर मग रस्त्याचं काम चालू असल्यामुळे थोडा वेळ रस्त्यात थांबावं लागलं बाजूला.
ती काय म्हणताय, मा बी पप्पा बी नाहीत आले आणि सगळी मुलं गेली, कुणीच राहिलं नाही, फक्त ती राहिला शौर्य.
हां
आणि ती लाडू बी झोपाय गेला त्यांच्या घरात.
हां
आणि शौर्य होता तर त्याचे पप्पा आले की त्यानं गाडीवर बसून यायला लागला, त्यांनी आणलं मला गाडीवर बसून आणि राजगड चौकात सोडलं. मग तिथून मी एकटाच आलो, ही मला कुणीच दिसली नाही दोघं बी.
होय श्री, तू असं म्हटलास की आम्ही दिसलो नाही, प्रँक केला आजीवर?
हो हो. हो.
हा,
मग आजी.
कसं वाटलं prank?
लई छान.
तुम्ही विचाराल की आज काय स्पेशल रात्रीच्या जेवणात होतं का, तर हो, आज बनवलेला आहे तो म्हणजे डाळ कांदा. आणि आमच्याकडे ना काही भाजीला नसेल की डाळ कांदा, डाळ टोमॅटो, डाळ वांग असं बनवतात. तुम्ही बनवता की नाही सांगा मला. तर मस्त अशी ज्वारीची भाकरी, डाळ कांदा, त्यासोबत ज्या आंब्याच्या फोडी आहेत त्या आणि भात. जेवणं वगैरे आटोपली आहेत आणि आता 10:30 वाजत आहेत. श्री आणि श्रीचे बाबा अजूनही खालीच आहेत, त्यांचं गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. तर आली आहे मी वरती आणि तर आता म्हटलं की थोडा वेळ कमेंटला रिप्लाय देते आणि त्यानंतर मग कमेंटला रिप्लाय देऊन झालं एडिटिंग थोडं होईल तितकं करणार आहे. आणि कालच्या व्लॉगखाली एक दोन कमेंट अशा होत्या की टायमिंग जे आहे व्लॉग अपलोड करण्याचं, तर ते कोणत्याही टायमिंगला व्लॉग येत आहेत, खूप लेट येत आहेत, तर वेळेत आले तर बरं होईल किंवा दुपारच्या वेळी. तर थोडंसं काही गोष्टी आहेत ज्या मी आत्ता नाही सांगू शकत, त्यामुळे मागे पुढे होतं आहे. परंतु काही दिवसांनी छान असं routine लागेल आणि माझा प्रयत्न असेल की वेळेतच दुपारीच vlog यावे त्या हिशोबाने. सो मी प्रयत्न करेन. आणि आजचा vlog कसा वाटला ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप की तुम्हाला आवडेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. खूप मेहनत असते या सगळ्याच्या मागे, सो त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर पण हिट करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.